खासदार संदीपान भुमरे यांनी जरांगेंची भेट घेतलेली आहे. मराठा आरक्षणासाठी जरांगेंचं उपोषण सुरू आहे आणि संदीपान भुमरे हे जरांगेंच्या भेटीला गेले होते. खासदार संदीपान भुमरे यांनी घेतली जरांगेंची भेट. मराठा आरक्षणासाठी जरांगेंचं उपोषण सुरू.
स्वतः तब्येतीची काळजी घ्या आणि तब्येतीची काळजी घ्या. आम्हाला म्हणजे आम्हाला आपली गरज आहे आणि ही विनंती मी त्यांना केली किंवा आपण तब्येतीची काळजी घ्या, डॉक्टरला सहकार्य करा, ही त्यांना मी विनंती केली.